नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचे महत्त्वपूर्ण असे 50 प्रश्न बघणार आहोत आणि या प्रश्नसंचामध्ये आपण काही चालू घडामोडीचे पण प्रश्न ॲड केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेदृष्टीने कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला परीक्षेदृष्टीने खूप उपयुक्त ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणते शहर भारतात चलन नोटा छापण्यासाठी सिक्युरिटी प्रिंटिंग प्रेस म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नाशिक. प्रश्न 2 बघू. भारतात प्लास्टिक नोटा पायलट प्रोजेक्ट स्वरूपात कोणत्या राज्यात प्रथम सुरू करण्यात आल्या होत्या? उत्तर ऑप्शन क्रमांक बी, मध्य प्रदेश. प्रश्न 3 आहे, भारतीय चलन नोटांवर महात्मा गांधी यांचे चित्र प्रथम कधी छापण्यात आले? उत्तर ऑप्शन क्रमांक सी, 1996 साली. प्रश्न 4 आहे, भारतातील पहिली पेपर करन्सी कागदी चलन कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले होते? उत्तर ऑप्शन क्रमांक बी, 1861 साली. प्रश्न 5 आहे, खालीलपैकी कोणत्या नोटावर मंगळयान हे चित्र छापले गेले आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक डी, 2000च्या नोटेवरती. प्रश्न 6 आहे, महाराष्ट्रात महिला व विकासासाठी तळमळीने कार्य करणाऱ्या सेवाभावी व्यक्ती व संस्था यांना पुरस्कार दिला जातो. कोणता पुरस्कार दिला जातो मित्रांनो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अहिल्यादेवी होळकर पुरस्कार. प्रश्न 7 आहे, RBI ही संस्था कोणत्या अधिनियमाअंतर्गत स्थापन झाली आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, RBI act 1934. प्रश्न क्रमांक 8 आहे, भारतीय चलनात वापरल्या जाणाऱ्या नोटा कोणत्या प्रकारच्या कागदावर छापल्या जातात? उत्तर ऑप्शन क्रमांक ए आहे, कॉटन बेस्ड पेपरवरती. प्रश्न 9 आहे, मेक इन इंडिया या उपक्रमाचा लोगो कोणत्या प्राण्यावर आधारित आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सिंह. प्रश्न 10 आहे, नेमणुकीच्या वेळी किती कालावधीसाठी महाराष्ट्र राज्य लोकसेवा अधिकार आयोगाच्या मुख्य आयुक्तांची नेमणूक केली जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 5 वर्ष. प्रश्न क्रमांक 11 आहे, भारतीय चलनातील र हे चिन्ह कोणी डिझाईन केले आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक सी, उदयकुमार यांनी.
प्रश्न 12 आहे, भारतीय केंद्रीय बँक कोणती आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, भारतीय रिझर्व्ह बँक RBI. प्रश्न 13 आहे, तत्कालीन बॉम्बे राज्यामधून महाराष्ट्र राज्याची निर्मिती कोणत्या साली झाली? उत्तर ऑप्शन क्रमांक बी, 1960 साली, 1 मे 1960 रोजी. प्रश्न क्रमांक 15, भारतात नाणी कोण छापते? उत्तर ऑप्शन क्रमांक बी, भारत सरकार. प्रश्न 15 आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात टिपेश्वर अभयारण्य आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक डी, यवतमाळ. आणि यवतमाळ या जिल्ह्याला आपण पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो, जे की या जिल्ह्यात कापूस मोठ्या प्रमाणात पिकवला जातो म्हणून त्याला पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून म्हणतात. प्रश्न 16 आहे, RBIचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, मुंबई. प्रश्न क्रमांक 17, वर्ल्ड सिटी कल्चर फोरमचा भाग असलेले पहिले भारतीय शहर कोणते आहे? उत्तर ऑप्शन सी, बंगलोर. प्रश्न 18 आहे, cooking to save your life या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? उत्तर ऑप्शन क्रमांक सी, अभिजित बॅनर्जी. प्रश्न 19 आहे, युगे युगीन भारत हे जगातील सर्वात मोठे संग्रहालय कोणत्या शहरात बांधले जाणार आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नवी दिल्ली. प्रश्न 20 आहे, ग्रँड कॅनियन ही घळई कोणत्या देशात स्थित आहे? उत्तर ऑप्शन सी, अमेरिका. प्रश्न 21 आहे, सतीश काळसेकर यांच्या डॅश या पुस्तकाला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला आहे. कोणत्या पुस्तकाला मिळाला आहे? योग्य उत्तर ऑप्शन सी, वाचणाऱ्यांची रोजनिशी. प्रश्न 22 बघू. केंद्रीय माहिती आयोगाने राज्य माहिती आयोगाचे निर्णय माहिती अधिकार अधिनियम 2005च्या कलम अंतर्गत बंधनकारक आहे. कोणत्या कलम अंतर्गत मित्रांनो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कलम 19 कंसात 7. प्रश्न 23 आहे, ओरसंग ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, नर्मदेची. प्रश्न 24 आहे, सर्वंट ऑफ इंडिया सोसायटीची स्थापना खालीलपैकी कोणी केली आहे? उत्तर ऑप्शन बी, गोपाळकृष्ण गोखले यांनी. प्रश्न 25 आहे, जगप्रसिद्ध सुएझ कालवा खालीलपैकी कोणत्या देशातून जातो? योग्य उत्तर ऑप्शन ए, इजिप्त. प्रश्न 26 आहे, जगातील पहिले हायड्रोजन रेल्वे कोणत्या देशात सुरू झाली आहे? उत्तर ऑप्शन सी, जर्मनी.
प्रश्न क्रमांक 27 आहे, उस्मानाबाद येथील नळदुर्ग किल्ल्याचा पृष्ठभाग कोणत्या प्रकारच्या खडकाने परिवेष्टित आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक सी, बेसॉल्ट खडकाने. प्रश्न 28 आहे, पुराणांचा अभ्यास करणारा पहिला मुस्लिम कोण होता? उत्तर ऑप्शन ए, अल्बेरुनी. प्रश्न 29 आहे, लोकशाही म्हणजे लोकांचे, लोकांसाठी आणि लोकांचे राजे ही व्याख्या कोणी केली? योग्य उत्तर ऑप्शन ए, अब्राहम लिंकन याने. प्रश्न 30 आहे, जितेंद्रपाल सिंग यांची अलीकडेच कोणत्या देशात भारताचे नवीन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, इस्रायल. प्रश्न 31 आहे, सर्वात जास्त लोकसभा मतदारसंघ असलेले भारतातील राज्य कोणते आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक बी, उत्तर प्रदेश. प्रश्न 32 आहे, स्पाइस स्टेट्स ऑफ इंडिया म्हणून कोणत्या राज्याला ओळखले जाते? योग्य उत्तर ऑप्शन डी, केरळ. प्रश्न 33 आहे, इंडिया गेट कधी बांधले गेले? उत्तर ऑप्शन सी, 1921 साली. आणि गेटवे ऑफ इंडिया कधी बांधले तर ते आहे 1911 साली. इंडिया गेट आणि गेटवे ऑफ इंडिया यामधला फरक लक्षात असू द्या मित्रांनो. इंडिया गेट कधी बांधले तर ते आहे 1921 आणि गेटवे ऑफ इंडिया कधी बांधले तर ते 1911. प्रश्न 34 आहे, मंडल आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? उत्तर ऑप्शन ए, 1979 साली. प्रश्न 35 आहे, भारतीय मुद्रांक कायद्यातील कोणत्या कलमानुसार कर आकारला जातो? उत्तर ऑप्शन बी, कलम 3 अंतर्गत. प्रश्न 36 आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सिक्कीम हे राज्य कितव्या क्रमांकाचे छोटे राज्य आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दुसऱ्या. आणि पहिले कोणतं आहे तर ते आहे गोवा. आणि लोकसंख्येच्या दृष्टीने कोणते सर्वात कमी राज्य आहे तर ते आहे सिक्कीम मित्रांनो. प्रश्न क्रमांक 37 आहे, वातावरणातील सर्वात खालचा स्तर खालीलपैकी कोणता आहे? योग्य उत्तर ऑप्शन सी, तपांबर. प्रश्न 38 आहे, महाराष्ट्र सेंद्रिय शेतीच्या बाबतीत कितव्या क्रमांकाचे राज्य आहे? योग्य उत्तर ऑप्शन बी, दुसरे. प्रश्न 39 आहे, महाराष्ट्र नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाचे किती प्रशासकीय विभाग आहेत? योग्य उत्तर ऑप्शन सी, 8 विभाग. प्रश्न 40 आहे, भारतीय शेतकऱ्यांवर नगदी पिकांची सक्ती खालीलपैकी कोणी लावली होती? योग्य उत्तर ऑप्शन ए, ब्रिटिशांनी.
प्रश्न 41 आहे, महाराष्ट्रामध्ये चिकणमाती रेगूर मृदा सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात आढळते? उत्तर ऑप्शन सी नागपूर. प्रश्न 42 आहे, 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक घनता जास्त प्रमाणात आढळते? योग्य उत्तर ऑप्शन बी बिहार. प्रश्न 43 आहे, कोणत्या देशाने अलीकडे जगातील पहिले खोल समुद्रातील रडार विकसित केले आहे जे उंचावरून उडणाऱ्या विमानांना शोधू शकते? कोणत्या देशाने? योग्य उत्तर ऑप्शन सी चीन या देशाने. प्रश्न 44 आहे, इंदिरामा आत्मीय भरोसा योजना अलीकडेच कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी तेलंगणा. प्रश्न 45 आहे, 2025च्या प्रजासत्ताक दिन संचलनात डॅश केंद्रशासित किंवा राज्य श्रेणीमध्ये कोणत्या राज्याच्या झांकीला प्रथम क्रमांक मिळाला आहे? योग्य उत्तर ऑप्शन सी उत्तर प्रदेश. प्रश्न 46 आहे, हँडलूम कॉन्वेक मंथनचे उद्घाटन कोणी केले आहे? योग्य उत्तर ऑप्शन बी गिरिराज सिंह यांनी. प्रश्न 47 आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते अलीकडेच किती मुलांना प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला? एकूण किती मुलांना करण्यात आला? योग्य उत्तर ऑप्शन बी 17 मुलांना. प्रश्न क्रमांक 48, 2025मध्ये AI action summit कोणत्या शहरात आयोजित केले जाईल? उत्तर ऑप्शन बी पॅरिस, जे की फ्रान्स या देशामध्ये येते. प्रश्न 49 आहे, 2025मध्ये किती व्यक्तींना पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? योग्य उत्तर ऑप्शन सी 7. प्रश्न 50 आहे आणि या व्हिडिओचा मित्रांनो शेवटचा प्रश्न आहे, मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष कोण होते? योग्य उत्तर ऑप्शन सी सलीम मुल्ला खान. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या काही परीक्षेसंदर्भात शंका असतील त्या पण तुम्ही विचारू शकता. आणि हो मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी आपण परीक्षेसंदर्भात जी काही अपडेट असते ती आपण वेळोवेळी देत असतो आणि तसेच परीक्षेसंदर्भात जे काही स्टडी मटेरियल लागतं ते पण आपण वेळोवेळी अपलोड करत असतो. त्यामुळे आपलं टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घ्या. आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.